रुईमध्ये दुचाकी व कारचा अपघात, तीन जण जखमी. रुई तालुका हातकणंगले येथे दुचाकी व कार यांच्यामध्ये अपघात झाला. आज दुपारी साधारण दीड वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. यामध्ये पट्टणकोडोलीवरून
यल्लाप्पा रामचंद्र मधाळे.
करून येत होते, तर रुईकडून पट्टणकोडोलीकडे जाणारी कार यांची रुई स्मशानभूमीजवळ समोरासमोर धडक झाली. या धडकेमध्ये यल्लाप्पा कांबळे यांच्या पायाला मोठी दुखापत झाली आहे, तर दोन मुली किरकोळ जखमी झाल्या आहेत. या अपघातामध्ये दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झालं आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच रुई पोलीस पाटील नितीश तरार यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलीस प्रशासनालाही त्या ठिकाणी बोलावण्यात आले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना इचलकरंजी येथील इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान हातकणंगले पोलीस ठाण्याचे मच्छिंद्र पट्टेकरी व श्री उगल मोगले यांनी घटनेची माहिती घेत पंचनामा करून जखमींना उपचारासाठी दाखल करण्याचे काम केले. अपघातामुळे रुई पट्टणकोडोली रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.